आम्हाला उबाठ्याच्या लोकांना विचाराचीच गरज नाही आमच्याकडे स्पष्ट बहुमत आहे माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी स्पष्ट बहुमत मिळवलेला आहे आमचा एनडीए स्पष्ट बहुमतामध्ये आहे आम्हाला काय गरज आहे उपाटाकडे जायची खरं तर त्यांनी आपली आता सर्व त्यांची महाराष्ट्र पण नाचक्की झाली आहे मोठ्या प्रमाणावर मंगळवारी उबाठातले अनेक नेते भाजप त्यांचा पक्ष सोडतात आहे काही एकनाथजीकडे जातात आहे का आमच्याकडे जातात आहे वक्फ बोर्डाच्या सुधारणा विधेयकाला विरोध करणे म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेशी बेमानी करणे आहे जी मतं आतापर्यंत उद्धव ठाकरेंनी घेतली त्या मताशी बेमानी केली उद्धव ठाकरेंनी आणि मताच्या लागून करता मुंबई महानगरपालिकेचे राजकारण डोळ्यासमोर ठेवून मुंबईमध्ये एक विशिष्ट जनसमुदायाचे मतं मेडण्याकरता उद्धव ठाकरेंनी घेतलेलं पाऊल आहे खरंतर जनता उद्धव ठाकरेंना माफ करणार नाही उद्धवजींनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचं पतन केलं आहे असं मला वाटतं